श्री दत्तगुरूंचा जयघोष, फुलांची आकर्षक सजावट आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी कडेगाव तालुक्यातील वडियेरायबाग येथील मंदिरामध्ये श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. सायंकाळी मंदिरामध्ये प्रथेप्रमाणे श्री दत्त जन्म सोहळा भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सकाळपासून श्रीच्या दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात मोठी गर्दी केली होती. श्री दत्तगुरूंच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमला होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही वडियेरायबाग येथील श्री दत्त मंदिरामध्ये श्री दत्त जयंतीनिमित्त प्रकाश इनामदार, डॉक्टर पंकज इनामदार आणि इनामदार कुटुंबियांच्या पुढाकारातून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अभिषेक, महापूजा, आरती, दत्तयाग यासह भजन, कीर्तन, प्रवचन झाले. श्री दत्त जयंतीनिमित्त शनिवारी सकाळी 6 वाजता लघुरुद्र, त्यानंतर श्री दत्तयाग झाला. दत्त जन्म सोहळ्याच्या मुख्य कार्यक्रमात श्री दत्त जन्म कीर्तन झाले. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता श्री दत्त जन्म सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. त्यानंतर श्रीची महाआरती सौ आणि श्री पराग इनामदार या दाम्पत्यांच्या हस्ते झाली. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला.